दहावीला नापास पण जिद्दीने MPSCत राज्यात 15वा. नयन वाघची प्रेरणादायी वाटचाल. अल्पशिक्षित आदिवासी वाडीतून उभा राहिलेला एक तरुण दहावीला नापास, तरीही आज महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या MPSC परीक्षेत राज्यात 15वा क्रमांक मिळवून सर्वांसाठीच एक प्रेरणेचा झरा ठरला आहे. कर्जत तालुक्यातील ऐनाचीवाडी येथील नयन विठ्ठल वाघ या आदिवासी तरुणाने कठीण प्रसंग, आर्थिक अडचणी आणि अपयशांचा सामना करत यशाचा झेंडा फडकवला आहे. नयन वाघ यांचे वडील विठ्ठल वाघ हे साधे शेतकरी. झुगरेवाडी जिल्हा परिषद शाळेत चौथीपर्यंत शिक्षण घेतल्यानंतर नयनला मुरबाड तालुक्यातील शासकीय आदिवासी आश्रमशाळेत पाठवण्यात आले. मात्र चौथी, सातवी आणि दहावी या तिन्ही वर्गांमध्ये तो नापास झाला होता. दहावीच्या परीक्षेत अपयश आल्यानंतरही नयन खचला नाही. 17 नंबर फॉर्म भरून पुन्हा परीक्षा दिली आणि तब्बल 90% गुण मिळवत तो उत्तीर्ण झाला. यानंतर नयन वाघने पोलीस भरतीची तयारी सुरू केली, पण 3-4 प्रयत्नानंतरही त्याला यश मिळाले नाही. तरीही त्याची जिद्द कमी झाली नाही. 2019मध्ये त्यांनी MPSCकडे मोर्चा वळवला. अखेर 2022मध्ये तो पोलीस उपनिरीक्षक पदाच्या परीक्षेत यशस्वी झाला. मात्र मैदानी प्रशिक्षणादरम्यान झालेल्या अपघातामुळे त्याची नियुक्ती थांबली. अपघातानंतरही हार न मानता अधिकारी व्हायचे या दृढ संकल्पाने नयनने पुन्हा अभ्यास सुरू केला. अखेर 2024च्या MPSC परीक्षेत अनुसूचित जमाती प्रवर्गात राज्यात 15वा आणि सर्वसाधारण गुणवर्गातही 15वा क्रमांक मिळवत त्याने आपले स्वप्न साकार केले आहे. झुगरेवाडी जिल्हा परिषद शाळेच्या माजी विद्यार्थी असलेला नयन वाघ काही काळ जिजाऊ शिक्षण संस्थेत स्पर्धा परीक्षेची तयारी करत होता. आज त्याच्या या यशामुळे ऐनाचीवाडी, झुगरेवाडी आणि संपूर्ण रायगड जिल्हा अभिमानाने नयनकडे पाहत आहे. अपयश हा शेवट नसतो, ती नव्या सुरुवातीची संधी असते, हे नयन वाघ यांनी आपल्या जीवनातून सिद्ध करून दाखवले आहे. मुंबई डेडलाईन 24साठी नितीन पारधी, कर्जत.
नमस्कार, मी नयन विठ्ठल वाघ, मुक्काम ऐनाचीवाडी, तालुका कर्जत, जिल्हा रायगड येथील. माझं प्राथमिक शिक्षण झुगरेवाडी जिल्हा परिषद शाळा झुगरेवाडी येथे झालेलं आहे. त्यानंतर माझं शिक्षण दहावीपर्यंत जे आहे ते आश्रमशाळेमध्ये झालेलं आहे. चाफेवाडी येथील आश्रमशाळेमध्ये झालेलं आहे. चाफेवाडी येथे आश्रमशाळेमध्ये असताना मी सातवीला एक वेळा नापास झालेलो. त्यानंतर दहावीला 3 वेळा नापास झालो. नंतर मी दहावी पास झालो. त्यानंतर मी माझं जे बारावी 11वी बारावी जे आहे ते 11वी बारावी वीर हुतात्मा भाई कोतवाल विद्यालय म्हसा येथून झालेलं आहे आणि माझं ग्रॅज्युएशन कोकण ज्ञानपीठ कॉलेज कर्जत येथून झालेलं आहे.
तर 2016मध्ये माझं ग्रॅज्युएशन झालं. 2016 ते 2018 पर्यंत मी पोलीस भरती केली. नंतर 2019पासून मी MPSCला सुरुवात केली. 2020-21ची राज्यसेवा पूर्वपरीक्षा मी नापास झालो. त्यानंतर 2022ला मी PSIला होतो. 2022मध्ये PSIला असताना पूर्व आणि मुख्य पास झालो. त्यानंतर फिजिकलला जेव्हा होते माझी फिजिकल PSIची, तर त्या फिजिकलला माझा पाय फ्रॅक्चर झाला. त्या ठिकाणी असं होतं की जे स्वप्न माझं होतं म्हणजे पोलीस होण्याचं, तर ते जवळ दिसत असताना त्यावेळेस रनिंग करताना माझा पाय फ्रॅक्चर झाला. त्यामुळे ते स्वप्न माझं भंगलं. मला ऑपरेशन त्यासाठी करावं लागलं. त्यानंतर मग पुन्हा उभारी होण्यासाठी, म्हणजे परत उभं राहण्यासाठी मला खूप लोकांनी मदत केली, खूप लोकांचा सपोर्ट भेटला. त्यानंतर मी 2022, 23 आणि 24ची राज्यसेवा पूर्वपरीक्षा पास झालो. 2022-23ची राज्यसेवा मुख्य परीक्षा माझी नापास झाली, म्हणजे नापास झालो. त्यानंतर 2024ची पूर्व मुख्य आणि मुलाखत पास होऊन मी ST कॅटेगरीमधून आता 15वा रँक आला आहे आणि त्या MPSCच्या परीक्षेमधून माझी अधिकारी या पदासाठी निवड झालेली आहे. या प्रवासात मला माझे कुटुंब, माझे आई-वडील, माझी पत्नी, भाऊ, या बहीण यांची सगळ्यांची मला खूप साथ मिळाली. पुंडलिक कंटे सर, जे चिराटचे प्राथमिक शिक्षक आहेत, तर त्यांचा खूप मोलाचा वाटा आहे. त्यानंतर पुण्याला गेल्यानंतर मला दिलीप खाटेकर सर, स्टेपअप अकॅडमीचे जे संचालक आहेत, तर त्यांचा खूप मोलाचा वाटा आहे. आणि तसेच इतर मित्रमंडळी आणि नातेवाईक तसेच समाजातील अनेक व्यक्तींचा या प्रवासामध्ये खूप खूप मोलाचा वाटा आहे. PSIचा पाय फ्रॅक्चर झाला त्यावेळेस महाराष्ट्रातील खूप विद्यार्थ्यांनी, संघटनांनी किंवा इतर मित्रमंडळांनी माझी खूप त्यावेळेस मला मदत केली. त्यांच्यामुळेच आज मी इथपर्यंत हा माझा प्रवास झाला. आणि या सगळ्यांसाठी मी खूप खूप सगळ्यांचं खूप खूप आभार मानतो, ज्यांनी मला प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या या प्रवासात माझा साथ दिली मला किंवा सपोर्ट केला, त्यांचा सगळ्यांचा मी खूप खूप आभारी आहे. Thank you.